नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. भारताच्या पाठोपाठ फ्रान्समध्ये सुद्धा निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये नॅशनल रॅली हा पक्ष सत्तेवर येण्याची चिन्ह होती, परंतु प्रत्यक्षात तो तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. पहिल्या फेरीमध्ये या पक्षाने चांगली मतं खेचली, परंतु दुसऱ्या फेरीत विरोधकांनी केलेल्या अंडरस्टँडिंगमुळे आणि टॅक्टिकल मतदानामुळे या पक्षाला मागे पडावं लागलं. आता फ्रान्समध्ये डाव्या आघाडीचं खिचडी सरकार येणार अशा प्रकारची शक्यता आहे. लाट उसळली, परंतु ती अपेक्षा इतकी उंच नव्हती, परंतु ही लाट अधिक उंचावणार आहे. आमचा विजय दुरावला असला तरी तो अशक्य नाही आहे, अशा प्रकारच्या भावना नॅशनल रॅली या पक्षाच्या नेत्या मरीन ल पेन यांनी निकालानंतर व्यक्त केलेल्या आहेत. भारताला आणि भारतीयांना या निवडणुकीपासून खूप काही शिकण्यासारखं आहे. या निवडणुकीमध्ये बऱ्याच अशा गोष्टी घडलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये नॅशनल रॅली या पक्षाच्या लोकप्रियतेपेक्षा, या पक्षाच्या नेत्या मरीन ल पेन यांच्या आश्वासक प्रतिमेपेक्षा डाव्या पक्षांची रणनीती आणि टॅक्टिकल मतदान प्रभावी ठरलं. ही टॅक्टिकल रणनीती मरीन ल पेन यांना सत्तेवर येण्यापासून रोखण्यासाठी होती. भारतात सुद्धा काही महिन्यापूर्वी नेमकं हेच घडलं होतं. त्याच्यामुळे भारतातल्या राष्ट्रवाद्यांनी फ्रान्सच्या निवडणुकीपासून धडा घेण्याची गरज आहे. गेल्या काही वर्षात आफ्रिका, सिरिया आणि येमनमधून फ्रान्समध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम स्थलांतरित येत आहेत आणि त्याच्यामुळे इथली सामाजिक गडी बिघडते आहे. मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे, सामाजिक वीण उद्ध्वस्त होते आहे. या भागामध्ये दंगे धोपे वाढलेले आहेत, पॅलेस्टाईन संबंधित निदर्शनं वाढलेली आहेत, या भागामध्ये महिलांवर होणारे अत्याचार वाढलेले आहेत, भुरटे गुन्हे वाढलेले आहेत. फ्रान्सच्या तुरुंगामध्ये एकूण कैद्यांचं जे प्रमाण आहे, जी संख्या आहे, त्या तुलनेमध्ये मुस्लिम कैद्यांची संख्या जवळजवळ चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. गेल्या काही वर्षामध्ये मोठ्या संख्येने विविध देशातून मुस्लिम फ्रान्समध्ये अधिकृतपणे किंवा अनधिकृतपणे प्रवेश करतायत आणि त्याच्यामुळे इथल्या जनसंख्येचं गणित बिघडत आहे. मुस्लिम स्थलांतरितांच्या या प्रश्नाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात फ्रेंच जनमत गेलेलं आहे आणि या प्रश्नावर ल पेन सातत्याने आवाज उठवत आहेत, सातत्याने या विषयावर बोलतायत आणि त्यांनी जाहीरच केलेलं आहे की फ्रान्स हा फ्रेंचांसाठी आहे. आम्ही जर सत्तेवर आलो तर मुस्लिम स्थलांतरितांचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणे कठोर कायदा करू. एका बाजूला ल पेन या विषयावर सातत्याने बोलतायत आणि दुसऱ्या बाजूला अन्य पक्ष या प्रश्नावर मिठाची गुळणी तरी करून बसलेले आहेत किंवा या स्थलांतरितांच्या बाजूने तरी बोलतायत आणि त्याच्यामुळे फ्रान्समध्ये ल पेन यांची लोकप्रियता गेल्या काही वर्षामध्ये प्रचंड वाढलेली आहे. फ्रान्सच्या निवडणुकीमध्ये एकूण जे काही मतदान झालं त्यापैकी सदतीस पॉईंट तीन टक्के मतं ही नॅशनल रॅली या पक्षाच्या पारड्यात पडली, म्हणजे ल पेन यांच्या पक्षाला मिळाली. डाव्यांची जी नॅशनल पॉप्युलर फ्रंट नावाची आघाडी आहे त्या आघाडीला फक्त सव्वीस पॉईंट नऊ टक्के मतं मिळालेली आहेत. या दोन पक्षाच्या मतांमध्ये जवळजवळ दहा टक्क्यांचं अंतर आहे.
आश्चर्याची बाब म्हणजे या डाव्यांच्या आघाडीने वेतनवाढ, रोजगार, महागाई या अत्यंत जिव्हाळ्याच्या विषयावर सातत्याने आवाज उठवला. रोजगार आणि महागाई हे फ्रान्सच्या समोर असलेले दोन मोठे प्रश्न आहेत आणि या प्रश्नावर ही डावी आघाडी सातत्याने बोलत होती. परंतु नॅशनल रॅली या पक्षाने मुस्लिम स्थलांतरित या विषयावर सातत्याने आवाज उठवला आणि फ्रेंच जनता मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली दिसते. परंतु ल पेन यांच्या दुर्दैवाने त्यांच्या पक्षाला जागा आणि मतांचं समीकरण जुळवता आलं नाही. डाव्या आघाडीपेक्षा या पक्षाने दहा टक्के मतं जास्त घेतली, परंतु यांना जागा मात्र तिसऱ्या क्रमांकाच्या मिळाल्या आहेत. या पक्षाच्या वाट्याला फक्त एकशे त्रेचाळीस जागा आल्या आणि डाव्यांच्या आघाडीला एकशे ब्याऐंशी जागा मिळाल्या. राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल maccron यांचं समर्थन करणारा जो मध्यममार्गी पक्ष आहे त्या पक्षाच्या वाट्याला तेवीस टक्के मतं मिळाली आणि या पक्षाला एकशे अडुसष्ट जागा मिळाल्या आहेत. आणि डावे पक्ष आणि इमॅन्युएल maccron यांचं समर्थन करणारा पक्ष यांची आघाडी सत्तेवर येण्याची शक्यता आहे. या संपूर्ण राजकीय रणधुमाळीमध्ये मुस्लिमांची मतं कोणाच्या बाजूने गेली हे सांगण्याची वेगळी गरज नाही आहे. फ्रान्समध्ये निवडणुकीच्या दोन फेऱ्या झाल्या. त्या पहिल्या फेरीमध्ये स्पष्ट संकेत मिळत होते की नॅशनल रॅली म्हणजे ल पेन यांचा पक्ष सत्तेवर येणार आणि त्याच्यामुळे दुसऱ्या फेरीमध्ये राजकीय चक्र फिरली आणि दोन पक्षांनी खतरनाक समझोते केले. अशा प्रकारे अंडरस्टँडिंग केलं की ल पेन यांच्या नॅशनल रॅली या पक्षाला रोखता येईल. जॉन बर्डेला जे नॅशनल रॅलीचे नेते आहेत त्यांनी निकालानंतर आपल्या समर्थकांच्या समोर जे भाषण केलं त्याच्यामध्ये ही बाब उघड केली. त्यांनी असं म्हटलं की पहिल्या फेरीमध्ये आमचा विजय निश्चित होता, परंतु दुसऱ्या फेरीमध्ये विरोधकांनी खतरनाक राजकीय समझोते केले. काही जागांवर जिथे आमचा उमेदवार प्रबळ होता तिथे एकतर या लोकांनी उमेदवार मागे घेतले किंवा एक दुसऱ्याला पाठिंबा दिला किंवा घेतला आणि या राजकीय समझोत्यामुळे नॅशनल रॅलीची वाढ खुंटली आणि दुसऱ्या फेरीमध्ये या पक्षाला मार खावा लागला. भारत आणि फ्रान्समध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याचा जर बारकाईने विचार केला तर त्याच्यामध्ये अनेक साधर्म्य, अनेक साम्यस्थळं आपल्याला दिसतील. नॅशनल रॅली हा फ्रान्समध्ये जो पक्ष आहे तो पक्ष सातत्याने मतदारांना सांगत होता की फ्रान्स हा फ्रेंचांसाठी आहे, आम्ही जर सत्तेवर आलो तर स्थलांतरण रोखण्यासाठी आम्ही कठोर कायदा करू. भारतामध्ये भाजपने मतदारांना आश्वासन दिलं होतं की आम्ही जर पुन्हा सत्तेवर आलो तर समान नागरी कायदा लागू करू. घुसखोरीच्या विरोधात भाजपा बोलत होता. नरेंद्र मोदी महिलांना वारंवार सजग करत होते की हे लोक तुमचं मंगळसूत्र सुद्धा हिसकावून घेतील. भारतामध्ये भाजप नेते राष्ट्रप्रथम ही भूमिका सातत्याने मांडत होते. आमच्या देशाचं हित हीच आमची परराष्ट्र नीती अशा प्रकारची भूमिका केंद्रातील नेते घेत होते. नॅशनल रॅली या पक्षाने फ्रान्समध्ये नेमकी हीच भूमिका घेतली. युक्रेन युद्ध गेलं चुलीत, आमचा देश भला आणि आम्ही भले अशा प्रकारची भूमिका ल पेन यांनी वारंवार मांडली आणि त्याच्यामुळे युरोपातील अनेक देशांची नाराजी ल पेन यांनी ओढवून घेतली होती.
निवडणुकीनंतरचं चित्र मात्र वेगळं आहे. निवडणुकीनंतर तिथे जर दोन पक्ष एकत्र आले तर सत्तेच्या सोपानापर्यंत ते पोहोचू शकतात, परंतु भारतामध्ये नरेंद्र मोदी यांनी अशा प्रकारची रणनीती आखली की इंडिया आघाडीला सत्तेचा स्पर्श होऊ शकला नाही आणि अखेर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. भाजप पुन्हा एकदा सत्तेवर आली. ही साम्यस्थळं इथे संपत नाहीत. तिथे नॅशनल रॅलीच्या विरोधात मुस्लिमांची मतं पडली, इथे भाजपच्या विरोधात मुस्लिमांनी एकगठ्ठा मतदान केलं. त्याच्यामुळे निकालानंतर ल पेन यांनी जे काही म्हटलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. लाट उसळली आहे, परंतु ती आमच्या अपेक्षा इतकी उंच नाही आहे, परंतु ही लाट उसळत राहणार. आमचा विजय लांबलाय, दुरावलाय, परंतु तो थांबलेला मात्र नाही आहे, अशा प्रकारचं आश्वासक विधान ल पेन यांनी केलेलं आहे. ल पेन यांनी व्यक्त केलेला आशावाद आणि आत्मविश्वास हा काही अगदीच पोकळ नाही आहे. दोन हजार बावीसमध्ये फ्रान्समध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये ल पेन यांच्या नॅशनल रॅली या पक्षाला फक्त एकोणनव्वद जागा मिळाल्या होत्या. आज त्या जागा एकशे त्रेचाळीसपर्यंत पोहोचलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ दुप्पट जागा मिळवण्याचा करिश्मा त्यांच्या पक्षाने केलेला आहे. आणि हा पक्ष येत्या काळामध्ये फ्रान्समध्ये सत्तेवर येणारच नाही अशा प्रकारचं ठाम विधान आज त्यांचे विरोधकसुद्धा करू शकत नाहीत. युरोपियन युनियनच्या निवडणुकीमध्ये नॅशनल रॅलीचा प्रभाव अवघ्या युरोपने पाहिलेला आहे. या पक्षाने कायम फाजील उदारमतवाद नाकारलेला आहे. उगाचच अमेरिका धार्जिणी भूमिका घेऊन युक्रेनचं तुणतुणा वाजवत बसण्यापेक्षा आपण भला आणि आपला देश भला अशा प्रकारची भूमिका ल पेन यांनी सातत्याने मांडली आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर रशियाबाबत बोटचिपी भूमिका घेतल्याचा आरोप युरोपातल्या अनेक नेत्यांनी केलेला आहे. जर हा पक्ष सत्तेवर आला असता तर दुसऱ्या महायुद्धानंतर फ्रान्सच्या सत्तेवर आलेला तो पहिला उजव्या विचारसरणीचा पक्ष ठरला असता आणि त्याच्याचमुळे युरोपच्या नेत्यांची झोप उडाली होती. ही बाई जर सत्तेवर आली तर फ्रान्सचं अर्थकारण, समाजकारण आणि राजकारण हे तिन्ही प्रांत बदलून टाकेल अशा प्रकारची भीती युरोपच्या अनेक नेत्यांनी व्यक्त केली होती. स्थलांतरितांच्या मुद्द्यावर ल पेन आक्रमकपणे भिडतायत, भांडतायत, आपल्या मनातली भूमिका मांडतायत. याबाबत फ्रेंच जनतेची खात्री झालेली आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या संख्येने फ्रेंच जनता ल पेन यांच्या पाठीशी उभी राहिलेली या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली. त्यांची लोकप्रियता तीळ मात्र कमी झालेली नाही आहे, उलट पक्षी ती वाढतेच आहे. त्याच्यामुळे आज न उद्या फ्रान्सची सत्ता त्यांच्या हाती जाणं अटळ आहे. आक्रमक राष्ट्रवादामुळे ल पेन यांची तुलना अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी केली जाते. गेल्या निवडणुकीमध्ये ट्रम्प पराभूत झालेले, यावेळी ल पेन पराभूत झालेले आहेत. कदाचित त्या म्हणतात त्याप्रमाणे पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या लोकप्रियतेची लाट, त्यांच्या पक्षाच्या लोकप्रियतेची लाट अधिक उंच उसळेल आणि फ्रान्सची सत्ता त्यांच्या हाती जाईल. तोपर्यंत डाव्या आघाडीच्या मरकटलीला आणि उपऱ्या स्थलांतरितांचा नंगा नाच पाहणं फ्रेंच नागरिकांच्या नशिबी आहे. डाव्या पक्षांनी तर आत्ताच मध्यमवर्गीय पक्षाला दम दिलेला आहे, आमच्या सगळ्या अटी मान्य करत असाल तरच तुमच्यासोबत येतो. ही तर सुरुवात आहे, हे तर ट्रेलर आहे, पिक्चर तर अजून सुरूसुद्धा झालेलं नाही आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.